अक्का चाललाय.
गाडी आहे. कसं हेर करतान बुटका बघा ना. मावशी मावशी आहे कर मावशी बघ बघ. ऐ नाही तुला नाही वाटलं अभ्यास या दोघां.
आलो त्यांची गणपती बाबा जवळ.
गाईच आमची आई बघा आम्हाला बोललेली का सकाळच्या रात सकाळ बजागून आई स्वतः झोपली. हा मामाच्या पाठी चालला. मामाच्या पाठी. तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे गणपतींचा सहावा दिवस. आज म्हणजे सहा लास्ट दोन रात्री जास्त आहेत ना, आज सहावा दिवस आहे. तर आज गौर पण बसते. आज आज पण मी ब्लॉग चालू केला. आरू अजून झोपला दाखवतो तुम्हाला. किती सव्वा अकरा झाला आलो तर आरू झोपले. हे बघा आरू झोपला. उठ, जायचं आपल्याला. चालतं झोपून जायला. तुम्हाला नंतर दाखव. वगैरे झालेली आहे आता. दही मम्मीची पण झाली, मम्मीची आणि माझी नारुशी तयारी झाली. आता पप्पा सगळं तयारी कर, लगेच जाऊ आता मावशींची. तर चला जाऊ आता, दाखवतो ना. आजोबा आमच्या पाठी लागली. मी खाली गेलो पेटी आणायला, त्याने जास्त ते पेटी घेतो बरं मावशींची जायला. याला रूममध्ये आणि पेटी पेटी सॉरी पॅन्ट घेऊन आला. टी शर्ट घातलेली त्याने, आता पॅन्ट घेऊन आला. तर लागलो पाठी. आता दाखवतो तुम्हाला. आज पाऊस आहे, नाही बोलून जमणारच नाही, आहेच. लगेच आरती घालायला आल्यावर आम्ही फायनल निघलो, निघलो. चला जाऊ, दाखवतो तुम्हाला. त्यांना मम्मी आली वर गेली, मम्मी पण आली.
गाईज, काले बघा इथं आग लागलेली.
काय झालं?
अक्का चाललाय.
गाडी आहे. आज आम्ही पोचलो आणि बाप्पा लावतो तिथं गाडी. आणि हे बघा मम्मीचे पस बायकोचे झाले लोक मम्मीचे जात. इथे कुठं आरती झाली, आवाज येते.
जगदेव जगदेव
इथं पण असं दिसतंय, टेंबरू आल्यासारखं दिसतंय.
दोन्ही असं
गोट्या आहेत, लईच दिसतं पण.
काय नाही पिंट्या माझ्या आणि माझ्या
चला तर जाऊ मावशींच्या दाखवतो तुम्हाला त्यांची गौरी. चला.
गाईज, माझ्या आणि पिंट्या माझ्या असं दोन टेंबरू आहे.
हम्म सारखे ना मामा बच्चे.
काही अजून पप्पा आला नाही. पप्पा कशा आला बघा. पार्किंगला लावत असा. गाईज, पाऊस आला, चला.
सकाळी जातात आम्ही पोचलो. यांची गौर बघा कसं हॅलो करतात. पोचलो ना ऐंशी बघा आल्याला विचारायला लागली. अ मायरा, मायरा कोण? काय नाव? नायरा. नावा सेमच आहे. मग आदिरा.
तिला हा तिचं नाव बदलला, बदलवला.
हम्म. काहीच आमचा बुटका बघा ना. मावशी, मावशी आहे कर मावशी बघ बघ. ऐ नाही, त्याला मोबाईलच बघायचे.
बाबाल्या.
हो गाईज, इकडे बघ एवढी घरा नाही नाही दोघं काय करत नाही. अरे द्या बोटा कमी चुक झोप. पाहुणा आले घरवाला का समजत नाही. अरे खा घे, खा घे, खा घे.
हा भाजी.
तुला काय घ्यायचे? गाईज परत एकदा आरुष आमचा बसला अभ्यासाला. ही एक इकडे बसल्या. तुला नाही वाटलं अभ्यास?
दे.
या दोघांना दिले, तुला नाही दिला वाटतं.
येऊ का येऊ?
य अभ्यासच करू. अरे करत चालली.
नको पावले घेतात.
बस बस.
गाईज, आता आम्ही चाललो.
बाय कर.
बाय करतोय. यांच्या इथे मीटिंग भरले. चला जाऊ.
आलो तरी गाई
गाईज, काय बोलतो बघा, क्रॅक सोडून
मस्त दिसत का मी?
सांगू शकत नाही. चला चाललो आम्ही, बाय. काय करत आम्ही राजा बापूंचं झालं का रूमच भेटत नव्हती. आल्यावर तर वरती काय आता आलो त्यांच्या इथं गणपती बघा, मस्त आहे गणपती. हे जाता आम्ही आलेलो बेलपाडला.
आत्यांच्या इथं.
त्या गाडी लावली, एवढे लांब लावले, रास लांब चालत जायला लागले. तर जाऊ आता त्यांच्याकडे. चला जाऊ. बाप्पा सगळ्यांना पुरे. ॲश गाई जो रस्ता बघा, डोंगरा चालतो आम्ही. असं असं यांचा यांच्या पाया पडायला आला. चलो गणपती बाबा.
आता आम्ही घरी बसलो, गाडी बसून बसून कंटाळा आला. चला असं घरी आलो आलो वाटतं जसं चला दाखव. सगळ्याच आता आम्ही आरती करायला घेता आणि आता आरुषला आरुषना बाप्पा येतात खालती, आम्ही घेतो आरती करायला. दाखवतो आज जास्त कोण नाही, आदू अण्णा आणि गेली पाया पडायला. आम्ही सगळे आई बाबा आणि आम्ही चौघ जण त्यांची आरती करतो. जरा दाखवतो.
एकच आणलेलं आहे ना.
मी कपडे बिपडे चेंज केले, कातोरी झाला आता. गाईज आता जेवण आणलं की शेंगा घालायला घेतल्या. मग अभ्यासाला बसते, कर अभ्यास. मी शेंगा घाल तू झोपलेला तेव्हा.
आरती कधी येतली पण?
गाईज आमच्या आई बघा आम्हाला बोललेली का सकाळच्या रात सकाळ बजागून आई स्वतः झोपली.
नाही.
आता मम्मीने आमच्या मंचुरियन बनवलं इथल्यान. लास्टची रात्री आणून मंचुरियन स्पेशल. आणि तिकडं पाहुणे आले. आता पाहुणे आले ते त्यांना थंडा दिला, लगे आणि पण घेतला. आता आम्ही शिंचन लावलं, वायफाय नाही तर
चॉकलेट फोडून दे.
कोण नाही चॉकलेट फोडून दे थंड्यान टाकायला. तर बघ थंड्यान टाकायला उगाच जाऊ इथे.
भेलभाजी बनवतात.
आता का जास्त
काय बनवतं आदू?
दूध दे.
थंड्यान कॅडबरी टाकून.
काय मग?
काय आदू?
चॉकलेट सिरप प्या प्या.
थंडा बनवला ना त्याने. तर कशाने कॅडबरी.
काही तिकडे बघा, मंचुरियन घेतलं कारण तिकडे बनवलेलं दाखवूया. इकडं झाला संसार नाही, आई झोपली.
चाललो पाठी.
या बघा, आम्ही आज येणार टेकच येणार आहोत.
हा चाललो. हा मामाच्या पाठी चालला, मामाच्या पाठी चाललो.
दीदी बोलली चाललो कुठे भैया? दोघांचे भांडणं बघा माझ्या ते.
हो.
<laughs>